ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. गळतगा येथे अबकारी विभागाची कारवाई, सोळा हजाराची दारू जप्त, संशयित फरार. गळतगा येथील एका घरात विक्रीसाठी ठेवण्यात आलेल्या सोळा हजार रुपये किमतीची दारूसाठा अबकारी विभागाने छापा टाकून जप्त केला. ही कारवाई शनिवारी करण्यात आली. दरम्यान दारू विक्री करणारा संशयित फरार झाला असून सदर कारवाई चिकोडी विभागाच्या अबकारी पथकाकडून करण्यात आली.
याबाबत अधिक माहिती अशी की गळतगा गावातील नवग्राम योजनेतून बांधण्यात आलेल्या घर नंबर सदुसष्ट मध्ये एक जण बेकायदा दारू विक्री करत असल्याची माहिती अबकारी विभागाला मिळाली होती. त्यानुसार विभागाचे सीपीआय अनिल हुगार, उपनिरीक्षक सुनील कुमार डी यांच्यासह कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी छापा टाकला. दारू विक्री करणारा संशयित दारू तिथे सोडून पसार झाला. यावेळी पथकाने देशी विदेशी अशी अडतीस लिटर दारू जप्त करून न्यायालयाकडे हजर केली. या कारवाईत अबकारी विभागाचे कर्मचारी एम एम मादर, श्याम तळवार, सागर बोरगावी, यासीन यांनी सहभाग घेतला होता. दरम्यान फरार झालेल्या संशयिताचा शोध अबकारी पथकाकडून घेतला जात आहे. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.